मोहोळ मतदारसंघातील कोरवली या गावात आमदार राजू खरे यांच्या आमदारपदी विजय झाल्याबद्दल जंगी सत्काराचं आयोजन केलं गेलं यावेळी आमदार राजू खरे दाखल होताच प्रथम हलगीच्या जल्लोषात स्वागत करत उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला याचबरोबर सोलापूर जिल्हा परिषदेचे माजी सभापती विजयराज डोंगरे यांच्यासह मानाजी बापू माने यांचाही सत्कार करण्यात आला या कार्यक्रमावेळी आजी माजी सरपंच ग्रामपंचायत सदस्य ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते तर गावातील काही नागरिकांनी गावातील व अन्य कामांचं निवेदन देण्यात आलं तर आमदार राजू खरे यांनी आपल्या नेहमीच्या शैलीत विरोधकांचा खरपूस समाचार घेतला एवढंच नाही तर सीएसआर फंडातून तेरा कोटींहून अधिक निधी गावच्या विकासासाठी उपलब्ध केला असल्याची माहिती आमदार राजू खरे यांनी सांगितली गावामध्ये आमचे ज्येष्ठ नेते शिवानंदराव पाटील यांच्या बोलण्यावरून त्याच्या शेतामध्ये पाटी हुरडा खाण्याकरिता आलो होतो आणि जाता जाता कोरवली ग्रामपंचायतीच्या वतीने सत्कार स्वीकारून जावा अशी विनंती ना मी आज आपल्या सत्कारासाठी आपल्या या कार्यक्रमाला उपस्थित राहिलो उपस्थित माझे सर्व सहकारी श्री दादा डोकरे आमचे ज्येष्ठ नेते शवानंद पाटील महाराज बापू माने या गावचे सरपंच माझे मित्र डॉक्टर अमोल शिवानंद पाटील सरपंच दयानंद महादेव पाटील शशिकांत रिमशद् कस्तुरे दिगंबर महादेव राजणे राहुल पाटील सुभाष पाटील बसवेश्वर ओमाने सुरेश ममाने आमचे दोन सरपंच इथे उपस्थित आहेत लिंगराज वनमाने राम हिंगणेचे सरपंच संभाजी लिंगरे माझे मित्र अजित सिंगांना अवतारे पुरून वरून आमचे का जेव्हा भावाचे मित्र अण्णाही उपस्थित आहेत उपस्थित सर्व सर्व ग्रामस्थ बांधवांनी बघितले आता डॉक्टर साहेब बोलले की आपण बोलताना थोडं जनता जड अंत करणार म्हणाल परंतु काल शिवाजीलांना मी आणि विजयराज जयशिंगांना मी मुंबईत होतो आणि मग मी आमदार झाल्यानंतरनं आपण या तालुक्यातील विकासाचं पर्व चालू करत असताना एक महाराष्ट्र शासनाचा निधी नव्हे तर सी एस आर फंड म्हणजे एखाद्या मोठ्या कंपनीच्या उत्पन्नातून दोन टक्के रक्कम ही सामाजिक उपक्रमावर खर्च के करावी अशा पद्धतीची घटनेमध्ये तरतूद असल्या कारणानं अशा मोठमोठ्या कंपन्या या देशामध्ये आहेत आणि त्यातल्या एका मोठ्या कंपनीनं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला तेरा कोटी पन्नास लाख रुपयाचा निधी दोन दिवसापूर्वी मंजूर केला योगायोगानं शिवानंदांना मुंबईला आले होते विजयराज मुंबईला आले होते जयसिंग नाना मुंबईला होते आणि मग मी म्हणा मी त्यांना म्हणालो की बाबा मला हे वीस गावासाठी प्रत्येकी पंच्याऐंशी लाख रुपयाप्रमाणे हा निधी द्यायचा आहे आणि हा निधी शिक्षण आरोग्य रस्ते ह्या कामाकरिता खर्च करायचा आहे यात कुठल्याही पद्धतीचा हस्तक्षेप असता कामा नये आणि हा निधी ज्या कंपनीनं आपल्याला दिलेलं आहे त्या कंपनीची स्वतंत्र अशी यंत्रणा आहे ती यंत्रणा इथे येऊन स्वतः त्यांचे सर्व इंजिनियर सर्व त्यांचे अधिकारी हे आणि एक नंबरचं मटेरियल वापरून मग शाळा बांधणी असेल हॉस्पिटल असेल शिक्षण असेल सर, मुलींसाठी महिलांसाठी काय असेल लाईट्स योजना असेल गावातील दिवे असतील परंतु त्या आमदार म्हणून मी आणि त्या गावच्या सरपंचांनी आणि त्या ग्रामपंचायतीमधील सर्व सदस्यांनी मिळून जी कामं सुचवी आणि जे कामं त्यांच्या नियमात बसतील असे पंच्याऐंशी लाख रुपये त्या गावाला खर्च करता येतात आणि मग निकष असा लावण्यात आला डॉक्टर अमोल आपल्याला माहिती असावं आपल्या वडिलांची पुण्याही म्हणा की ज्या ग्रामपंचायतींनी मला सर्वात जास्त लीड दिलं ज्या ग्रामपंचायती ह्या अनगरकरांच्या व्यवस्थेला बळी पडल्या ज्या ग्रामपंचायती गेले वीस वीस तीस तीस चाळीस चाळीस वर्ष अनगरकरांच्या अन्याय सोसत सोसत स्वाभिमानानं स्वतःच्या पायावरती उभारले अशा ग्रामपंचायतीला ते पंच्याऐंशी लाख रुपये निधी देण्याचा निर्णय मी घेतला आणि तो निर्णय घेत असताना निधी माझ्या नावाने मंजूर झालेला असल्याने वीस गावं निवडण्याचा अधिकार हा माझा होता आणि मग त्या वीस गावामध्ये कोणत्या गावाला निधी द्यायचा हा ज्यावेळी प्रश्न माझ्यासमोर पडला त्यावेळेला एकशे पंचेचाळीस आणि मोहोळ शहर असा म्हणून हा मतदारसंघ होता आणि अनगरमधलं अनगर त्यांच्या त्या आता काही आठ दहा वाड्या म्हणजे बारा तेरा गावं सोडली उत्तर सोलापुरातील काही चार पाच गावं आमच्या पंढरपूर तालुक्यातील एक दोन गावं आणि मोहोळमधली एक आठ दहा गावं वगळली तर जवळजवळ एकशे पंचेचाळीसपेक्षा पंचेचाळीस गावापैकी जवळजवळ सव्वाशे गावांनी मला डोक्यावर घेतलं होतं तिथून मला लीड देण्याचं काम केलं होतं कुणी पन्नास मताचं लीड दिलं होतं कुणी शंभर मताचं लीड दिलं होतं कुणी पाचशे मताचं लीड दिलं कुणी दोनशे मतानं लीड दिलं कुणी हजार मताचं लीड दिलं कोणी दोन हजार मताचं लीड दिलं शेवटी <unknown eagle> एक मताला सुद्धा किंमत आहे कारण एक मतानं काय चमत्कार करू शकतो हो हे बाबासाहेबांच्या घटनेनं दाखवून दिलेलं आहे या तालुक्याची तानाशाही धुंडगिरी दादागिरी आणि धडपशाहीला झोर टाकण्याचं काम ह्या एक मतानं केलं आणि चाळीस वर्ष या मोहोर तालुक्यामध्ये असणारी काळी कुठं कारागिरी ज्याला आपण निजामी पाटील की म्हणतो ती सरमशाही चाये, मोडण्याचं काम या मोहोळ मतदारसंघातल्या मायबाप जनतेने केलं आणि तब्बल एक लाख पंचवीस हजार देखील मला देऊन या मोहोळमधली अणकरांची दडपशाही कायमस्वरूपी गाडण्याचं काम या मोहळच्या जनतेने केलं त्या जनतेचे उपकार कुठं तरी आपण फेडावे या उदात्त हेतूने तेरा कोटी पन्नास लाख रुपयाचा निधी हा एकोणीस गावं अशी निवडली की जी गावं स्वाभिमानानं या आंधरकरांशी मुकाबला करत होती कधीही त्यांच्यासमोर झुकली नाहीत वाकली नाहीत इतरही गावं तशीच सन्मानांना उभे आहेत येणाऱ्या टप्प्यामध्ये त्यांनाही निधी दिला जाईल परंतु कोरवली एक गाव असा अण्णा अपवाद आहे डॉक्टर पाटील की एकोणीस गावामध्ये मला नीड होतं ती गावं पहिल्या यादीत आली आणि कोरवली गावात गावा मी दोनशे मतानं पिछाडीवर होतो परंतु अण्णासाठी तो निकष बाजूला ठेवला कारण आमच्यात एक म्हण आहे की एक लोकांनी बाई भुतारी होत नाही मी खोच बोल बाप आहे बापी असावी आणि म्हणून अण्णांचं वय अण्णांचं काम या अण्णांनी दिलेलं या गावासाठी योगदान फार मोठं आहे कदाचित एखाद्या दे निवडणुकीमध्ये काही फुलपताला थपाला बळी पडून या वयामध्ये अण्णांना कुठेतरी त्रास द्यावा या हेतूनं गावामध्ये थोडी चलबिचल झाली तरी तरीसुद्धा मी अण्णाला म्हणलं अण्णा तुमच्यासाठी हा नियम अपवाद आहे एकोणीस गावं लीड दिलेली आहेत एक गाव नाही लीड दिलं तरी मी चालेल पण अण्णा तुमच्या कामाची उंची फार मोठी आहे डॉक्टर अमोल पाटील ते उत्कृष्ट काम करत आहेत ते नाविमेद नाही झाले पाहिजे त्यांच्या मागे मी एक पटा भाऊन खंबीरपणाने उभं राहणं हे माझं कर्तव्य आहे आणि म्हणून त्या पंच्याऐंशी लाख रुपयाचा निधी ताबडतोब आपण कोरवली ग्रामपंचायतीसाठी ताबडतोब मंजूर केला आता त्याची कामं सुरू होते अंमलजी ही एक सुरुवात आहे आपल्या गावामध्ये कोणत्यापताना आपण पिछाडीवर जरी असलो तरीसुद्धा राहिलेली सारी माणसं ही आपलीच आहेत काय येणाऱ्या काळामध्ये आपल्याला या सगळ्याला बरोबर घेऊन जायचं आहे द्वेषाचं राजकारण आपल्याला करायचं नाही ज्या द्वेषाच्या राजकारणामध्ये हा तालुका गेली चाळीस वर्ष खिचपत पडला ती धडपशाही म्हणून पडून लोकांनी आपल्याला निवडून दिलेलं आहे आपला विजय तीस हजार दोनशे दोन मताने आपण काय कमी मताने निवडून आलो नाही एक दोन किंवा काटे की टक्कर किंवा हजार पाचशे मताने किंवा निसटता पराभव असा नाही आपला विजय झाला तब्बल तीस हजारानं तब्बल तीस हजारानं माझ्या गाडीचा नंबर अड्णा दोनशे दोन आहे तीस हजार दोनशे दोन मतानं बरोबर पलटी मारून या यशवंत मानेला आपण पुल, इंदापूरला पाठवण्याचं काम केलं लोकांच्या डोक्यामध्ये हवा होती त्या अनगरकरांनी सांगायचं बापू आहेत कुठे मानसी बापू आहेत ना हा आता आनंदकरांची सगळी नातेवाईक हो माझ्याबरोबर <laughs> आहे आणि म्हणूनच अनगरकरांचा पराभव झाला काय अण्णा बरोबर ना, ना? <coughs> आणि म्हणून तुम्हाला सांगतो डॉक्टर अमोल पाटील हे अत्यंत तरुण एक सुशिक्षित शिवाना न्नाचं काम या गावासाठी फार मोठं योगदान आहे माझ्यासारखा टांगवल्याचा हो मुलगा अत्यंत गरिबीत न आलेला मी माझ्याकडे इतके कित्येक ताई आलेल्या होत्या ज्यावेळी दुष्काळ पडला होता त्यावेळेला आपल्या समाजाला प्यायला पाणी नव्हतं परंतु जा। जात पात धर्माच्या पलीकडे जाऊ मोहोळ शहर वेळेला दुष्काळाच्या छायेखाली अडकलं होतं मोहळला पंधरा पंधरा वीस दिवस पिण्याचं पाणी मिळत नव्हतं आमच्या आया बहिणी डोक्यावर हंडा घेऊन दहा दहा किलोमीटर लांब जात होत्या ज्यांच्या घरात चाळीस चाळीस वर्ष सत्ता होती ज्याचा बाप आमदार होता तो स्वतः आमदार होता आणि नंतर दोन हजार नऊ नंतर ढोबळे कदम आणि माने यांच्या रूपानं हे तीन आमदार देऊन ज्यांनी या तालुक्याची सत्ता स्वतःच्या हातात ठेवली त्या अनगरकरांचं महापाप असं होतं की देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाल्यानंतर सुद्धा मोहचे मायबाप जनता पंधरा पंधरा दिवस पिण्याच्या पाण्यापासून वंचित होती आणि अण्णा त्यावेळेला मी निर्णय घेतला की माझ्या आया बहिणीसाठी पहिले पाच टँकर मी दिले पा पाच ज्यावेळी टँकर मी मोहनला दिले त्यावेळी वीस वीस हजार लिटरच्या पाच टँकरने मी मोहोळकर जनतेचे ताण भागवत असताना टँकरची संख्या वाढत होते आणि जसा जसा दुष्काळची धाकता वाढत होती तसे तशी टँकरची संख्या ही सतरावर जाऊन पोहोचली अण्णा वीस हजार लिटरचे सतरा टँकर मोहळ करायच्या मायबाप जनतेला सो करताना मी सात तरवर पाणी पाचण्याचं काम करत होते त्या माझ्या मोहळच्या मायबाप जनतेनं लाडकी बहीणबीण काय नाही अण्णा चाललं ना ना। लाडका दादा चालला म्हणून लाडकी बहीण माझ्या मोहळ शहरात चालली नाही लाडका दादा चालला पाणीवाला दादा चालला आणि पंधरा हजारापैकी अण्णा बारा हजार मतदान हे या राजू करायला नाही लोक मोहोळची जनता फार उपकाराची परतफेड करणारी जनता आहे एकही सभा मोहोळमध्ये माझी झाली नाही एकही रॅली माझी मोहोळमध्ये झाली नाही तुम्हाला खोटं वाटत तर अण्णा मी एवढा नशिबान उमेदवार आहे की पूर्ण प्रचाराच्या यंत्रणेमधनं मोहळमध्ये एकदाही मी गेलो नाही कोणचा उमेदवार असला असं सांगा ज्या शहरामध्ये मी एकही पदयात्रा काढली नाही एकदाही एकी सभा घेतली नाही तिकडं फिरकलं सुद्धा नाही तर पंधरा हजारपैकी बारा हजार मतं त्या मायबाप जिंतीने मला दिली त्या सगळ्यात मोठा वाटा त्या माझ्या लडक्या बहिणींचा होता तिथं सरकारची लाडकी बहीण चालली नाही तर आपला पाणीवाला दादा माझ्या बहिणीने चालवला आणि मला बारा हजाराचं मताधिक्य दिलं ह्या या मतामध्ये ताकद होती ज्यावेळी मोहचं शेरची पेटी खोलली डॉक्टर साहेब त्यावेळी आनगर आम्ही कधीच शिकून दिलेलं होतं कारण अनगरला लेवल करण्याचं काम अष्टीकडनं होत होतं पुन्हा नरखेडला आल्यानंतर तरी बी गाडी जरा पुढे सरकत नव्हती जेव्हा मोहळ शहराच्या पेट्या फुटल्या तेव्हा भार दिवशी आम्ही पंधरा हजाराने पुढे गेलो आणि मग तिथून खाली आमचा नरक्याशी आपला पिनूर पाटखोल आमच्या बापूचं जो पिनवर आलं आणि तिथून मग पुढं आम्ही लीड घेत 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 तीस हजार दोनशेवरती पोचलो कोरवली <laughs> आल्यानंतर मला थोडी अपेक्षा होती यांना की कोरवलीनं आपण चार पाचशे मतांना पुढं जाऊ परंतु पुन्हा कळाले की कोरवलीमध्ये मी दोनशे मतांना भागा आहे पर आनंद ह्या गोष्टीचा वाटला की कसं असते वजारी ये कधी गुणले कधी भागी कधी सासूचे कधी सोन्याचे हा नियम आहे यांना आणि हा नियमामध्ये आपण अपवाद आहे आप मी आमदार झालो गावची ग्रामपंचायत तुमच्या ताब्यामध्ये काही लोक चुकले असतील त्यांना पुन्हा चोख लक्षात येईल डॉक्टरसाहेब आज आपण त्यांना पंच्याऐंशी लाखाचा निधी ग्रामपंचायतला दिलेला आहे उद्या येणाऱ्या काळामध्ये बजेट असेल सरकारकडनं विविध पद्धतीचा निधी असेल रस्ते असतील शिक्षण असेल आरोग्य असेल मी एवढंच या सत्काराला उत्तर देताना सांगतो अण्णा कोरवली ग्रामपंचायतीसाठी कोरवलीच्या गावासाठी डॉक्टर साहेब तुम्ही मागायचं आहे आणि आमदार म्हणून मी द्यायचं आहे तुमचा म्हणजे आपल्या टाक्या कायम दृढ करण्यासाठी आणि येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषदा पंचायत समितीच्या निवडणूक आहेत विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण चुकलात परंतु ही चूक पुन्हा एकदा करू नका पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये की ज्या शहरामध्ये आमची माय बाप सुखी बा आमची बहीण सुखी संपन्न जगू शकत नाही ज्या शहरानं या ज्या तालुक्यातल्या नेत्यानं सर्वात मोठे अन्याय अत्याचार आमच्या माय बहिणीवर केले ते अवलाद गाडण्याचं काम दोन मुलीचा बाप म्हणून मी केलं मी कोणता गुन्हा केला मी निवडणूक एवढ्यासाठी लढलो की आनगरकरांची जी बेबनशाही होती आया बहिणीला उचलून नेण्याचं काम करत होतं खून खराबा होत होता रक्तारंजित इतिहास करण्याचं काम या महापानगरकरांनी केलं त्यांना गाडण्यासाठी निवडणूक लढलो गेलो आणि आमदार झालो आज त्या आमची उजवला फिटे अठ्ठावीस एकर जमिनीची मालकीन पोटचं लेकरू घेऊन वरवण भटकते इतकी अत्याचार त्या अनगरमध्ये महिलांवरती होतात आणि या अन्यायाला अत्याचाराला गाडण्यासाठी राजू खरेला महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक लढवावी लागली आमदार होण्या आमचं स्वप्न नव्हतं परंतु आमदार यांच्या घरात होती कधी अनगरचं मोहचं तहसील कार्यालय अनगरला न्यायचं मोहचं सब रेजिस्टॉर ऑफिस अनगरला न्यायचं मोहचा धवाखाना अनगरला न्यायचं आणि जर त्याही पेक्षा नीच कृत्य करण्याचा या अनगरकरांनी केक मायाभीणीवरचे आमचे अन्याय अत्याचार झाले छत्रपती शिवाजी महाराज जर असले असते तर या पाटलातन त्याच्या दोन गाबड्याचा चौरण केल्याशिवाय सोडलं नसतं अशा पद्धतीची जुलमी काम या पाटलांनी केलं आणि त्यांना गाडण्यासाठी या राजू खरेला रा, या निवडणुकीच्या रिंगणात उतरावं लागलं आणि म्हणून मी कोरालोडकरच्या जनतेला पुन्हा एकदा हात जोडून कळकळीची विनंती करतो या अवलातीला पुन्हा म्हणून काढू देऊ नका आणि त्याच्यासाठी याचा कुठलाही माणूस पंचायत समिती असेल जिल्हा परिषद असेल ग्रामपंचायत असेल त्याला आपल्या लिखी बाई सुख ठेवायचं असेल तर ही अवलाद आपल्याला गाढावी लागल अशा पद्धतीची कळकळीची विनंती करतो डॉक्टर साहेब आपण मागायचं मागल तेवढा निधी आपल्याला दिला जाईल मी आमदार असत असा नाही मी आमदार वेगळा आमदार आहे अजे यांनाही माहीत आहे कारण एकनाथ शिंदे या आलं मी चौतीस वर्ष झालं हा पहिलवान खेळलेला <laughs> आहे आणि म्हणून मी यांना शिवान आम्हाला सांगितलं होतं दादागिरी आमच्या पैसे <laughs> करू तर दादागिरी कराल वैभव कुठे खंडळ्याचा घाट सुद्धा उतरू देणार नाही या राखा <laughs> आणि यांना मी नेहमी म्हणा फक्त यांना मी एकटाच फोरमोरी फक्त तुम्ही साथ द्या विजयराज बरोबर आले बरोबर आली कारण सगळी सगळी सोयी पाहुणे रावडी माझ्याबरोबर आली की मी ओळखला ना आता विजय आपला पक्का आहे आणि म्हणून पुन्हा एकदा जाता जाता डॉक्टर अमोल पाटील अत्यंत हुशार सुशिक्षित गावासाठी ध्येय वेडा माणूस आहे आणि या ध्येय वेडा माणसाच्या पटेल खंबीर उभारण्यासाठी सगळ्या गावांनी डॉक्टरांच्या पाठीशी उभारावं अण्णांनी आयुष्यभर काम केलं या गावाच्या विकासासाठी अण्णा आणि डॉक्टर साहेब आपण जे सा जे सांगाल तो तो निधी आपल्या गावाला दिला जाईल एक सुंदर असं कोरवली गाव हे ये येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पाच वर्षामध्ये दिसाल कदाचित कोण जर विरोधक आपल्या गावात आला तर तो अण्णा आपल्याला म्हणला पाहिजे पाच वर्षापूर्वी कोरवली काय होतं आणि आजचं कोरवले डॉक्टर साहेब काय आहे हा फरक येणाऱ्या काळामध्ये आपल्याला करायचं आहे म्हणून आपल्या सहकार्याची अपेक्षा आहे हे गाव सुधारण्यासाठी आपण सगळे मिळून सहकार्य करा गाव सुधारलं तर तालुका सुधारल तालुका सुधारला तर जिल्हा सुधारल आणि जिल्हा सुधारला तर महाराष्ट्र सुधारल महाराष्ट्र सुधारलं तर हा देश सुधारल म्हणून गावगाड्यातल्या ह्या जनतेला हा म्हणून विनंती करतो की गटातटाच्या राजकारणाला बाजूला ठेवा या तालुक्यातली मोठी अंघरकरांची दहशत गाडून हा राजू खरे विधानसभेत पोहोचलेला आहे येणाऱ्या काळामध्ये पुन्हा माझ्यासारखे कार्यकर्ते पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये विजयी होण्यासाठी आपल्या सगळ्यांच्या सहकार्याची अपेक्षा आहे एक चांगला वर्ग या राजकारणामध्ये आणून राजकारणाची दिशा बदलण्याचं काम येणाऱ्या काळात आपल्याला करायचं आहे आपण मला इथं बोलावलं माझा सत्कार केला त्याबद्दल मी पुन्हा एकदा आपले आभार व्यक्त करतो आणि मी आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र जय हिंद